छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त मी छत्रपती शाहू महाराजांना वंदन करतो आणि माझ्या मनोगताला सुरुवात करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, 26 जून 1874 या दिवशी छत्रपती शाहू महाराज यांचा जन्म झाला. तुम्ही आम्ही सर्वजण खूप नशीबवान आहोत की या छत्रपती शाहू महाराजांच्या संस्थानातील कोल्हापूर जिल्ह्यातील विद्यामंदिर गोगवे, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर या शाळेतील विद्यार्थी आहोत. छत्रपती शाहू महाराज यांच्याबद्दल बोलायचं झालं तर सबंध राज्यभर, सबंध देशभर मे महिन्यामध्ये, एप्रिल महिन्यामध्ये पाण्याची टंचाई असते बऱ्याच ठिकाणी. मात्र माझ्या कोल्हापूर जिल्ह्याला पाण्याची टंचाई नसते. याचं कारण म्हणजे छत्रपती शाहू महाराज यांनी राधानगरी धरण बांधलं. छत्रपती शाहू महाराज जेव्हा विलायतला गेले, त्यांनी विलायतला गेल्यानंतर त्या ठिकाणी असलेल्या पाण्याची पाहणी केली, तिथल्या धरणाची पाहणी केली आणि त्यांनी राधानगरी धरण बांधलेलं आहे. अतिशय छान असं मोठं धरण आहे. स्वयंचलित दरवाजे आहेत. जेव्हा ते धरण पूर्ण भरतं तेव्हा ते स्वयंचलित दरवाजे ऑटोमॅटिक उघडत असतात. असं राधानगरी धरण हे छत्रपती शाहू महाराज यांनी बांधलेलं आहे. छत्रपती शाहू महाराज यांना शिकार करायची मोठी आवड होती. एके दिवशी छत्रपती शाहू महाराज शिकाराला गेले. ते जंगलात जाता जाता त्यांना रानटी जनावर दिसलेत. आता रानटी जनावरांची शिकार मोठं अस्वल शाहू महाराजांच्या वरती चाल करून आलं आणि चाल करून आल्यानंतर छत्रपती शाहू महाराज यांनी त्या अस्वलाला मोठ्या धिप्पाड अशा व्यक्तिमत्वानं काय केलेलं आहे की त्या अस्वलावरती तुटून पडले आहेत आणि अस्वलाला आपल्या कवेमध्ये घेतलेला आहे. असे छत्रपती शाहू महाराज मोठे राजे होते. छत्रपती शाहू महाराज त्यांच्याकडे बघितलं की एक मोठा पैलवान गडी वाटतोय. पहा, प्रत्येकाला वाटतं की आपण पैलवान व्हावं, तर छत्रपती शाहू महाराज हा पैलवान गडी, एक मोठा पैलवान गडी आपल्या या संस्थानातील कोल्हापुरात होऊन गेला. बाळांनो, तुम्हाला सांगायचं म्हणजे छत्रपती शाहू महाराज यांनी आपल्या कोल्हापूर संस्थानामध्ये गंगावेश या ठिकाणी जी तालीम उभी केलेली आहे, तर यामध्ये कोल्हापूरचं देणं म्हटलं तर मोठा पैलवान गडी हे कोल्हापूरचं देणं आहे. सबंध महाराष्ट्र राज्यभरातून माणसं या गंगावेश या ठिकाणी पैलवानकी करण्यासाठी येत असतात. असे छत्रपती शाहू महाराज. छत्रपती शाहू महाराजांनी शिक्षणाला खूप महत्त्व दिलं. छत्रपती शाहू महाराजांनी म्हटलेलं आहे त्यांच्या काळामध्ये, काय म्हटलेलं आहे, नुसत्या प्राथमिक शिक्षणाने माझी प्रजा विभूषित झाली तर सर्व राज्य प्रजेला अर्पण करेन असं म्हणणारे व्यक्तिमत्व म्हणजे छत्रपती राजर्षी शाहू महाराज. त्यांनी प्राथमिक शिक्षणाचं महत्त्व देत असताना त्या काळामध्ये राजे होते, प्राथमिक शाळा होत्या. सबंध देशभरामध्ये प्राथमिक शिक्षण सक्तीचं करणारा पहिला राजा लोकराजा असेल तर तो म्हणजे छत्रपती शाहू महाराज. त्यांनी प्राथमिक शिक्षण सक्तीचं केलं. राज्यातील संस्थानातील कोणताही मुलगा, कोणतीही मुलगी, कोणताही विद्यार्थी घरात राहणार नाही हे त्यांनी पाहिलं, असे लोकराजा छत्रपती शाहू महाराज. त्याच पद्धतीनं त्या काळामध्ये संस्थानामध्ये असलेल्या शाळेमध्ये त्यांनी पहिल्यांदा शिक्षकांना पगार देण्याचं काम हे लोकराजा शाहू महाराज यांनी केलं. लोकराजा शाहू महाराज यांना कलेची मोठी आवड होती. अगदी नाटक पाहायला सुद्धा ते मोठ्या आवडीने जायचं आणि नाटक बघत असताना सुद्धा त्यांच्या समोर एक प्रसंग घडलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी त्यांना मोठी आवड होती आणि एके दिवशी नाटक पाहायला गेल्यानंतर त्या नाटकातला एक मोठा सीन आहे, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मकाळ. कोल्हापूर संस्थानाचा लोकराजा छत्रपती शाहू महाराज जेव्हा हे नाटक बघत होते आणि समोर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्माचा सीन समोर आहे, जन्मकाळ होत आहे, पाळण्यामध्ये शिवाजी महाराजांना ठेवलं जात आहे, असं जेव्हा होतं तेव्हा हा लोकराजा शाहू महाराज अगदी आपल्या आसनावरनं उठतो आणि त्या छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करतो. असा लोकराजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दलही त्यांच्या मनामध्ये मोठी आवड होती. दीन दयाळूंचा कैवारी म्हटलं जातं. दीनदयाळूंचा कैवारी म्हणत असताना तत्कालीन काळामध्ये जातीपाती, मोठ्या जातीपाती होत्या. या जातीपातीमध्ये काही जाती ह्या कनिष्ठ मानल्या होत्या आणि त्याच्यामध्येच कनिष्ठ मानत असताना सुद्धा या लोकराजा शाहू महाराजांनी आपल्या संस्थेला गंगाराम कांबळे या आपल्या मित्राला, गंगाराम कांबळे या आपल्या मित्राला या महान व्यक्तीनं एक मोठं हॉटेल या ठिकाणी काढून दिलेलं आहे. गंगावेश, जेव्हा तुम्ही कोल्हापूरला जाता तुमच्या आई वडिलांच्या सोबत तेव्हा त्यांना विचारा की गंगावेश कुठला भाग आहे. त्या गंगावेशच्या शेजारी त्यांनी एक हॉटेल काढून दिलं आणि त्या हॉटेलमध्ये हे गंगाराम कांबळे आपला हॉटेल व्यवसाय करत होते. एक जातीपातीच्या किंवा मागास जातीच्या व्यक्तीनं एक हॉटेल काढलेलं आहे, तिथं चहा घ्यायला कोण जाणार, चहा घ्यायला कोण जात नव्हते. आता गंगाराम कांबळेला हॉटेल तर काढून दिलेलं आहे, चहा घ्यायला कोण जाणार. कोल्हापूर संस्थानाचा महान राजा छत्रपती शाहू महाराज जेव्हा आपल्या बग्गीतून, आपल्या या घोडागाडीतून त्या हॉटेलमध्ये जायचे तेव्हा त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी पण यायचे की कोल्हापूर संस्थानाचा राजा लोकराजा गंगाराम कांबळे याच्या हॉटेलमध्ये चहा घ्यायला गेलेला आहे आणि त्या ठिकाणी सगळी माणसं यायचीत, कारण का राजा गेलाय म्हणताना इतर लोक पण त्या ठिकाणी यायची. असे छत्रपती लोकराजा शाहू महाराज.
तुम्हाला सांगायला आनंद वाटतोय की आपण गोगवे हे आपलं गाव आहे. त्या गोगवेच्या शेजारी कळे, त्याच्या पलीकडं आपण गेलो तर सातार्डे म्हणून गाव आहे. त्या सातार्डे म्हणून गावाची पण या ठिकाणी माहिती तुम्हाला सांगतो की सातार्डे, सात आरडे, सात वेळा ओरडणे असा त्याचा आवाज होतो. छत्रपती शाहू महाराज जेव्हा त्या भागामध्ये जंगलाच्या परिसरामध्ये यायचे, मोठा जंगल परिसर असायचा. तुम्हाला माहिती आहे की आता आपण एखादा भाग बघितला की फोनवर सांगतोय की मी कुठं आहे, मी कुठं आहे सांगतोय. त्या काळामध्ये फोन वगैरे काय नव्हता. मग जंगलामध्ये आत गेल्यानंतर आपला जो सहकारी साथीदार आहे कुठं आहे हे शोधण्यासाठी ते 7 वेळा आवाज करायचे, 7 वेळा ओरडायचे, 7 वेळा आवाज करायचे, 7 वेळा आरडायचे. म्हणून त्याला सातार्डा असं नाव गाव पडलं ना, गावाचं नाव मिळालं असंही या ठिकाणी आख्यायिका आहे, असं या ठिकाणी सांगता येईल. अशा या लोकराजा छत्रपती शाहू महाराज यांना मानाचं वंदन मी या ठिकाणी घोषणा देतोय, तुम्ही माझ्या पाठोपाठ म्हणायचं आहे. छत्रपती लोकराजा शाहू महाराज की, छत्रपती लोकराजा शाहू महाराज की. ठीक आहे.